नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रजासत्ताक दिनासाठी सुंदर अशी marathi kavita बघणार आहोत. त्या कवितेचं नाव आहे हा देश महान. ही कविता अतिशय सुंदर व सोपी आहे. तर चला मग सुरुवात करूयात. निळा हिरवा भगवा पिवळा, निळा हिरवा भगवा पिवळा, करा साऱ्या रंगांची या होळी. या तिरंग्याचा लावा खुशाल, या तिरंग्याचा लावा खुशाल, लावा टिळा तुम्ही कपाळी, लावा टिळा तुम्ही कपाळी. जाती धर्म सोडून सारे, जाती धर्म सोडून सारे, व्हा पाईक मानवतेचे. जपा बंधुता नि समता, जपा बंधुता नि समता, गा जय गीत एकतेचे, गा जय गीत एकतेचे. मिरवू नका घेऊन झेंडे, अहो मिरवू नका घेऊन झेंडे, आहे देश आपला देव. देशासाठी जगावे मरावे, देशासाठी जगावे मरावे, जीवनाचं सार्थक व्हावं, जीवनाचं सार्थक व्हावं. नको दंगली रक्तपात अहिंसा, नको दंगली रक्तपात अहिंसा, धर्म हा जपा. विषमतेचं बीज मातीतून, विषमतेचं बीज मातीतून, उखडून बंधूंनो टाका, उखडून बंधूंनो टाका. घ्या शपथ या मायभूमीची, घ्या शपथ या मायभूची, करा अर्पण आपले प्राण. हा देश आपला महान, मज वाटे हा अभिमान. हा देश आपला महान, मज वाटे हा अभिमान, मज वाटे हा अभिमान. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.